ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
अर्चना दत्तात्रय माने.
आपण राहायला कुठे आहात?
सातारा.
आपल्याला काय त्रास होता?
मला पायाला मुंग्या येणे, दम लागणे, थकवा जाणवणे हा त्रास होता.
हा त्रास कशामुळे होत होता?
शुगरमुळे.
आपण याच्यावरती काही उपचार घेतले होते का?
हो, गोळ्या चालू होत्या शुगरसाठी मला.
मग त्यांना काही फरक पडला?
शुगर कमी जास्त व्हायची फक्त. दुसरा त्रास होता तो तसाच होता.
ओके, म्हणजे पायात मुंग्या वगैरे येणे किंवा पाय दुखणे वगैरे हा त्रास आहे तसाच राहिला होता.
हो.
ओके, मग जेवणा अगोदरची त्यावेळी शुगर तुमची काय होती?
जेवणा अगोदरची 150पर्यंत असायची, जेवणानंतरची 200पर्यंत जायची.
जेवणानंतर 200पर्यंत जायची. आता हे जे आमच्या समर सोशल फाउंडेशनचे जे प्रोडक्ट आहेत, ANTOX D आणि ANTOX-T, हे आपण कधीपासून घ्यायला सुरुवात केली?
2 महिन्यापासून घेते हे प्रोडक्ट.
2 महिन्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं?
2 महिन्यामध्ये माझे जे त्रास होते, पायाला मुंग्या येणे, पाय दुखणे, ते कमी झालेले आहेत पूर्णपणे आणि शुगर लेवल माझे एकदम कंट्रोल आले आहे.
किती आहे तरी?
आता जेवणा अगोदरची 120पर्यंत असते, 100 ते 120पर्यंत जाते जेवणा अगोदरची, जेवणानंतरची 130पर्यंत आहे.
ओके, आणि तुम्ही HbA1c काढलाय आता?
आता HbA1c माझा 5.9 आहे.
ओके.
आणि अगोदरचा हे गॅप प्रोडक्ट वापरायच्या अगोदरचा HbA1c 7.8 होता.
म्हणजे आता हे प्रोडक्ट तुम्ही खाल्यानंतर तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो हो.
इतर लोकांना आपण काय सल्ला द्याल?
हे प्रोडक्ट जरूर वापरून पाहावे त्यांनी.
तुम्हाला विश्वास आहे?
हो हो आहे.
इतर लोकांची सुद्धा शुगर कंट्रोलमध्ये येईल?
हो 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 हो.
ताई, हा व्हिडिओ आम्ही आता हे बनवतोय, हा व्हिडिओ आम्ही इतर लोकांच्यापर्यंत पोचवू शकतो का?
हो हो.
तशी आपली पूर्ण परवानगी असेल?
हो आहे.
Thank you, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.